मित्रांनो, कालच्या व्हिडिओचा पुढील भाग. बाळाला माझ्याकडून ओढलं आणि पलंगावर ठेवलं आणि माझ्यावर हल्ला केला. त्याने बेल्ट काढून मला इतक्या जोरात मारलं की मी तडफडून खाली पडले. बाहेर सासू सासरे दार उघडायला सांगत होते. माझी बहीण ओरडत होती, रडत होती. मी नवऱ्याचे पाय धरले आणि म्हणाले, कृपया करून मला या घरातून बाहेर काढू नका. मी माझ्या बाळासोबत राहील. मी तुमच्या दुसऱ्या बायकोला सहन करेल. मला या घरात थोडीशी जागा द्या. पण तो अत्याचारी मानायला तयार नव्हता. त्याने मला ओढत घराबाहेर ढकललं. मी रडत घराबाहेर पडले. आता मी माझ्या नशिबाला दोष देऊ लागले. मी स्वतःला मारून घेण्याचाही प्रयत्न केला. मी ठरवलं होतं की आज मी माझं आयुष्य संपवते, पण दुर्दैवाने मी मरूही शकले नाही. माझ्या बहिणीला सुद्धा माझ्यावर झालेला अत्याचार सहन झाला नाही. तीही हे घर सोडून आली. मी पोलीस स्टेशनला गेले, पण कोणीही माझं ऐकलं नाही. मी पोलीस अधिकाऱ्याला विनंती केली, पण त्यानेही काही उत्तर दिलं नाही. तो म्हणाला, हे बघ मुली, केस करू नकोस. तू इतकी श्रीमंत नाही. केस करायला खूप पैसे लागतील. तुम्ही गरीब आहात, तुमच्या बाजूला कोणी नाही. मी काही करू शकत नाही, कारण ते पैसे देऊन केस जिंकतील. म्हणून असं कर, माझ्याशी बोलत राहा. हे ऐकून माझ्या अंगावर काटा आला. मी म्हटलं, ठीक आहे साहेब, तुम्ही जे सांगायचं ते सांगितलं. मला काय करायचं आहे ते तुम्हाला सांगण्याची गरज नाही. मला आता त्या माणसाबरोबर राहायचं नाही, पण माझी विनंती आहे की माझं बाळ परत मला मिळवून द्या. बाळ तुला मिळणार नाही, ते तुझ्या नवऱ्याला दिलं जाईल, कारण तो त्याचं पालनपोषण चांगलं करू शकतो. तू अजून फक्त चौदा पंधरा वर्षाची मुलगी आहेस. तुला बाळ तू अठरा वर्षाची झाल्यावर मिळू शकतं. मी पोलिसाच्या पाया पडले, म्हणाले, साहेब काहीतरी करा, पण माझं बाळ मला मिळवून द्या. वकील म्हणाला, ठीक आहे, मी प्रयत्न करतो, पण तू एक लाख रुपयाची तरतूद कर. मी कसे तरी एक लाख रुपये जमा केले आणि वकिलांना दिले. पण माझं दुर्दैव इथेही माझ्या मागे लागलं. मी केस हारले आणि माझं बाळ माझ्या नवऱ्याला मिळालं. मी त्याच्यासमोर हात जोडून उभे होते, माझं बाळ परत द्या. मी त्यांच्या पाया पडले, त्यांच्याकडे भीक मागत होते. मी म्हटलं, कृपया करा, माझं बाळ परत द्या. ते माझ्याशिवाय मरून जाईल. अजून खूप छोटं आहे, त्याला माझी गरज आहे. पण त्या माणसाला त्या निरागस बाळावर कणभरही दया आली नाही. तो छाती फुगून म्हणाला, हे बघ, माझ्या बाळासाठी आईचा बंदोबस्त करून ठेवला आहे. माझी पहिली बायको गरोदर होती, पण ते बाळ जन्माला येण्याआधीच देवाजवळ गेलं.
आता मी हे दुसरं बाळ कोणत्याही किमतीवर गमावू इच्छित नाही, कारण माझी पहिली बायको आता कधीही आई होऊ शकत नाही. म्हणून मी ही केस जिंकलो आहे. तुला वाटतंय कोर्टाने असंच माझ्या बाळाला मला दिलं आहे? बाळाला आईही आहे आणि बापही आहे. तुला बाळाची काळजी करायची गरज नाही. वकिलाचे म्हणणे होते की बाळ तुला मिळू शकत नाही. एक तर तुझे वय अठरा पूर्ण झालेले नाही, तू लहान आहेस, त्यामुळे तू बाळाची जबाबदारी घेऊ शकत नाही. हे ऐकून मी तिथेच बेशुद्ध होऊन जमिनीवर पडले. आई वडिलांनी कसं तरी मला सांभाळलं आणि घरी नेलं. जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा मी फक्त माझ्या बाळाला शोधत होते. मला खूप रडू येत होतं. मी भिंतीवर डोके मारून स्वतःला मारून टाकण्याचा प्रयत्न करत होते. मला माझ्या बाळाची खूप आठवण येत होती. असेच पाहता पाहता बरेच दिवस निघून गेले. बाबांनी मला माझ्या आत्याच्या घरी पाठवलं. मी माझ्या आत्याच्या घरी आले. मी इथे आत्याच्या घरी चार वर्ष राहिले. आत्याचा एक मुलगा होता ज्याचे नाव सुहास होते. सुहास मला खूप आवडायचा. तो खूप चांगला होता, शिकलेला होता. त्याला माझे संपूर्ण सत्य माहीत होते. मी माझ्या भूतकाळाबद्दल त्याला सगळं काही सांगितलं होतं. सुहास नेहमी मला हसवण्याचा प्रयत्न करायचा. तो खूप चांगला होता, चांगली नोकरी करायचा, त्याचं इन्कम देखील चांगलं होतं. त्याने माझं शिक्षण पूर्ण करून घेतलं. मी इथे खूप आनंदी होते. मी माझ्या बाबांशी बोलत राहायची. त्यांना सांगायची की मी इथे पूर्ण ठीक आहे. मी बाबांना सांगायची की आईला सांगा की माझी काळजी करू नको आणि दीदीला सुद्धा सांगा की तू जिजूंना मनव आणि जिजूसोबत परदेशात जा. माझे जिजू कतारमध्ये काम करत होते. जिजूची काही चूक नव्हती, ते त्या अडाणी लोकांसोबत राहत नव्हते. माझ्या सांगण्यावरून माझ्या बहिणीने जिजूबरोबर राहण्याचं ठरवलं. जिजूने सुद्धा वहिनीला कतारमध्ये नेलं. तिचं आयुष्य आनंदी झालं. मला खूप आनंद झाला, कारण माझ्यामुळेच बहीण ते घर सोडून आली होती. दीदी जिजूंना म्हणाली होती की मी त्या घरी परत जाणार नाही. जिजूसुद्धा तयार झाले आणि त्यांनी तिला बाहेरच्या देशात कतारमध्ये बोलवून घेतलं. आता माझे आईवडील हे चांगल्या स्थितीत आहे. मी त्यांच्याशी बोलत राहते. इकडे सुहास आणि आत्या माझी खूप काळजी घेतात. माझ्या जुन्या आठवणी विसरून जाण्यास सतत प्रयत्न करत असतात. पण मी कसं विसरू शकते त्या सगळ्या घटना, माझ्या शरीरावरचे जखमाचे डाग. एक दिवशी याच आठवणींनी मी रडत होते तेव्हा सुहास माझ्याजवळ आला आणि म्हणाला, सुहानी, तू वाईट वाटून घेऊ नकोस, पण मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. मी म्हटलं, हो सांग. सुहास म्हणाला, जर तुला पुन्हा लग्न करायची संधी मिळाली तर तू काय करशील? मी म्हटलं, अजिबात नाही. मला लग्नाच्या या नावाचा तिरस्कार वाटतो. मला माझ्या आयुष्यात यशस्वी व्हायचं आहे. मला स्वतःच्या पायावर उभे राहायचे आहे. यावर सुहास म्हणाला, ठीक आहे सुहानी, पण जर तुला एक चांगला शिकलेला मुलगा मिळाला तर तू लग्न का करणार नाहीस? मी म्हटलं, अजिबात नाही. ते सुद्धा शिकलेले सुशिक्षित लोक होते, पण काय झालं? जेव्हा सत्य समोर आलं तेव्हा माझ्याबरोबर काय झालं? इतक्या लहान वयात मी खूप काही पाहिलं आहे. मला लग्नाच्या नावाने भीती वाटते. सुहास म्हणाला, सुहानी तू का घाबरतेस? मी तुझ्याबरोबर आहे ना. बघ, तू वाईट वाटून घेऊ नकोस. तू माझ्याशी लग्न करू शकतेस का? सुहासच्या या शब्दाने माझ्या अंगावर काटा उभा राहिला. हे कसं शक्य आहे? सुहासला माझे सगळे सत्य माहीत होते आणि हे सगळं जाणूनही तो माझ्याशी लग्न कसं करू शकतो? सुहास खूप चांगला मुलगा आहे. त्याला कोणतीही चांगली मुलगी मिळू शकते. इतकी चांगली नोकरी आहे. तो माझ्यासारख्या मुलीशी लग्न करायला का तयार होईल? सुहास म्हणाला, हे बघ सुहानी, मी आईशी बोलेल, तिला मनवेल. तू फक्त एकदा हो म्हण. मी तुझ्या आयुष्यातील सगळे दुःख दूर करेल. मी वचन देतो, माझ्या प्रेमाने तुझ्या सगळ्या जखमा भरून काढेल. मी खरं सांगतो सुहानी, तू आल्यापासून मी तुझ्यावर प्रेम करू लागलो आहे. तुझ्या या निरागस चेहऱ्यावर मी प्रेम करू लागलो आहे. तू एक उत्तम मुलगी आहेस. माझ्या आईला याचा काही फरक पडणार नाही. मी तिला मनवेल. मी सुहासला म्हटलं, नाही, असं होऊ शकत नाही. मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही, कधीच नाही. आत्या कधीच हे मान्य करणार नाही. सुहास म्हणाला, जर तिने मान्य केलं तर तुला काही अडचण नाही ना? मी म्हटलं, मी विचार करून सांगते. सुहास, मी अजून सगळ्या गोष्टी विसरू शकले नाही. मला आजही माझ्या बाळाची आठवण येते. त्याच्यासाठी माझं हृदय तडपतंय. मला माझं बाळ हवंय, त्याचा स्पर्श करायचा आहे, त्याच्यासोबत राहायचं आहे. पण माझं दुर्दैव पहा, मी त्याला छातीशीही लावू शकत नाही. सुहास म्हणाला, सुहानी, मी समजू शकतो, पण तू आयुष्यभर एकटी राहू शकत नाहीस. तुला कुणाची तरी गरज आहे. तू एकटी किती दिवस जगशील? त्याने माझा हात हातात घेतला आणि म्हणाला, हे बघ सुहानी, मी तुझ्यावर प्रेम करतो. मी तुझ्या बाळाला स्वीकारेल. तू फक्त एकदा हो म्हण. मी तुझ्याशी लग्न करून तुझं बाळ नक्की परत आणेल, तुझ्या मांडीवर ठेवेल. सुहासचे हे शब्द ऐकून मी रडू लागले आणि भावनेच्या भरात त्याला मिठी मारली. त्याने सुद्धा मला मिठीत घेतले आणि मला शांत करू लागला. इतक्यात आत्याने आम्हाला पाहिलं. सुहास आत्याच्या मागे गेला आणि त्याने आत्याला सांगितलं की मी तो माझ्यावर प्रेम करतो. सुहासने त्याला पटवण्याचा पूर्ण प्रयत्न केला. तेव्हा आत्या म्हणाली, सुहास, खरं तर मला सुहानी खूप आवडते. मी तिला माझी सून बनू इच्छिते, पण मला भीती वाटत होती की कदाचित तू माझ्यावर रागवशील. सुहासने हे ऐकून आनंदात आत्याला मिठी मारली. आत्या आणि सुहास माझ्या खोलीत आले. आत्या म्हणाली, सुहानी माझ्या बाळा, एवढ्या लहान वयात तुला खूप भोगावं लागलं आहे.
माझी इच्छा आहे की तू सुहासबरोबर लग्न कर आणि नवीन आयुष्य सुरू कर. तू सगळे दुःख विसरून जा, भूतकाळाला विसरून नवीन सुरुवात कर बाळा. आत्याचा एवढा समजूतदारपणा पाहून माझ्या डोळ्यात अश्रू आले आणि मी आत्याला मिठी मारून रडू लागले आणि लग्नाला होकार दिला. आत्याने माझ्या आईवडिलांनाही बोलून घेतलं आणि वडिलांनी आमचं लग्न खूप थाटामाटात केलं. आज मी सुहासची नवरी बनून त्याच्या खोलीत बसले होते. सुहास माझ्याजवळ आला, त्याने मला मिठीत घेतलं. त्याच्या प्रेमाच्या पावसाने मला भिजवून टाकलं. आज मी खूप आनंदी होते. वेळ असाच गेला. बघता बघता चार महिने निघून गेले. एके दिवशी सुहास म्हणाला, सुहानी चल आपण जयपूरला जाऊयात. जयपूरचे नाव ऐकताच माझी आत्या कापली. सुहास म्हणाला, चल मी तुला वचन दिलं आहे ना, मी तुला तुझ्या बाळाला नक्की भेटवेल. सुहास पोस्ट ऑफिसमध्ये पोस्टमॅन होता. त्याला सरकारी फ्लॅट मिळाला होता. तिथेच तो मला घेऊन गेला. आम्ही दोघे तिथे आनंदात राहायला लागलो. दोन वर्षानंतर मी पुन्हा गरोदर झाले. जयपूरच्या हॉस्पिटलमध्ये माझी तपासणी चालू होती. माझ्या पोटातलं बाळ फारसं हालचाल करत नव्हतं. डॉक्टरांनी मला पूर्ण विश्रांती घेण्यास सांगितलं. माझी आत्याही माझ्यासोबत आली होती, कारण माझी काळजी घेणारं दुसरं कोणीच नव्हतं. आत्या आणि सुहास माझी खूप काळजी घेत होते. माझं आयुष्य आता सुखाचं होतं. मला नववा महिना चालू होता. हॉस्पिटलमध्ये पंधरा दिवस आधीच ॲडमिट केलं होतं, कारण माझं ऑपरेशन करावे लागणार होतं. एके दिवशी मी वॉर्डमध्ये फिरत असताना माझी नजर एका व्यक्तीवर पडली. तो खूप अस्वस्थ दिसत होता. मी त्या व्यक्तीला चांगलीच ओळखत होते, कारण तो दुसरा तिसरा कोणी नसून माझा पहिला नवरा होता. तो खूप अस्वस्थ दिसत होता. अगदी रडणाऱ्या व्यक्तीसारखी त्याची अवस्था झाली होती. थोड्याच अंतरावर मी त्याच्या आईवडिलांनाही पाहिलं. त्यांना पाहताच मी लपण्याचा प्रयत्न केला, कारण मला त्यांना भेटायचं नव्हतं. मला त्यांचा तिरस्कार होता. काउंटरवर डॉक्टरांना विचारल्यानंतर कळालं की माझ्या पहिल्या नवऱ्याची बायको मरण पावली आहे, म्हणून तो इतका अस्वस्थ आहे. तिला कॅन्सर झाला होता आणि डॉक्टरांनी आशा सोडून दिली होती. तिचा आजच या हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाला होता. आणि हे ऐकून मी स्तब्ध उभी राहिले. मला तीव्र वेदना झाल्या आणि मी बेशुद्ध पडले. जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा माझा दुसरा नवरा सुहास आणि आत्या माझ्या बाजूला काळजीनं उभे होते. त्यांनी मला जी बातमी सांगितली ती ऐकून मी आनंदाने उडी मारण्याचीच बाकी होते. मी हलवू इच्छित होते, पण आत्याने नकार दिला. म्हणाल्या, तू विश्रांती घे बाळा, तुझं मोठं ऑपरेशन झालं आहे आणि हे बाळ ऑपरेशन नंतरच झालं आहे. माझ्या मोठ्या ऑपरेशननंतर मुलाचा जन्म झाला होता. सुहास खूप चिंतित होता, कारण माझी तब्येत बरी नव्हती. त्याला माझी खूप काळजी वाटत होती. मी त्याला एक मोठी स्माईल दिली आणि म्हटलं, सुहास, मी पूर्णपणे ठीक आहे आणि तूही खुश हो. आपलं बाळ या जगात आलंय. आम्ही हॉस्पिटलमधून डिस्चार्ज घेऊन आमच्या फ्लॅटमध्ये परतलो, पण मी आत्याला आणि माझ्या नवऱ्याला हॉस्पिटलमध्ये झालेली सर्व गोष्टी सांगितल्या. मग मी माझ्या बहिणीला फोन केला आणि तिला आनंदाची बातमी सांगितली, तसेच हॉस्पिटलमध्ये पाहिलेल्या गोष्टीबद्दल सांगितलं.
जी खरोखर खरी होती. माझ्या पहिल्या नवऱ्याची बायको मरण पावली होती. आता त्याची अवस्था खूप वाईट होती. माझी बहीण कतारहून जयपूरला आली आणि ती मला भेटायला आली होती. ती माझ्या मुलाला घेऊन मला भेटायला आली होती. मी माझ्या मुलाला पाहिलं आणि हृदयाशी लावलं. माझा मुलगा आता मोठा झाला होता. तो आता नऊ वर्षाचा झाला होता. तो मला ओळखत नव्हता. त्याला पाहून असं वाटत नाही की तो आईविना वाढला आहे. तो खूप निरोगी आणि सुंदर होता, पण खूप उदास होता. मी त्याला उदासीचं कारण विचारलं तेव्हा तो रडू लागला आणि म्हणाला, माझी आई या जगात राहिली नाही. मला माझ्या आईची खूप आठवण येते. त्याचे ते निरागस बोलणे ऐकून मलाही खूप वाईट वाटले. मी त्याला काय सांगणार होते की मीच त्याची खरी आई आहे, पण मी काहीच बोलले नाही. त्याला जेव्हा मी छातीशी लावले तेव्हा मला खूप बरं वाटलं. माझ्या बहिणीने सांगितले की तुझा पहिला नवरा मोहन आपल्या केलेल्या गोष्टीबद्दल खूप पश्चाताप करत आहे. तो म्हणतो की मी सुहानीच्या शापेने माझी पहिली बायको देवाघरी गेली. मला तिच्याकडून माफी हवी आहे. मी तिला परत स्वीकार इच्छितो. पण त्याला काय माहिती की तुझं आता लग्न झालेलं आहे आणि एक बाळाची आईसुद्धा तू झालेली आहे. जेव्हा त्याला ही बातमी कळेल तेव्हा तो आणखी कोसळेल आणि मी ही बातमी त्याला नक्की सांगेल आणि तुझ्या मुलाला तर मी सांभाळेल. मी त्याला आईचं प्रेम देईल, कारण मी अजूनही आई होऊ शकले नाही. तुझे जिजू म्हणतात मी याला माझ्या स्वतःच्या मुलापेक्षा जास्त प्रेम करेल. मी माझ्या मातृत्वाच्या भावनेला आवर घातला, कारण माझा मुलगा माझ्याच बहिणीच्या छत्रछायेखाली वाढणार होता. मी एक सुखाचा श्वास घेतला. काही हरकत नाही, माझा मुलगा माझ्या बहिणीकडे राहणार आहे. माझा तिच्यावर पूर्ण विश्वास होता आणि महत्त्वाचं म्हणजे की माझ्या सवतीला कधीच शाप दिला नव्हता. कदाचित माझ्या निष्ठुर नशिबाने त्या मोहनला शिक्षा दिली, कारण त्याने मला त्याच्या पहिल्या पत्नीमुळेच त्याच्या आयुष्यातून फेकून दिलं होतं. जर त्याचं पहिल्या पत्नीबरोबर एवढं प्रेम होतं तर माझ्याशी लग्न का केलं? तो आपल्या घरातून पळून जाऊ शकत होता. आई वडिलांना नकार द्यायला हवा होता, पण त्याने माझ्यावर मर्दानगी दाखवली. त्याने माझ्या लहान वयात माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं. आता माझ्या देवानेच त्याला शिक्षा दिली आहे आणि यापेक्षा मोठी शिक्षा काय असू शकते? आता तो क्षणाक्षणाला तडफडत राहील, कारण ना त्याची पहिली पत्नी राहिली ना दुसरी मिळू शकते. दीदी मला आणि माझ्या मुलाला भेटून परत गेली. जेव्हा तिने बातमी मोहनला सांगितली तेव्हा मोहन पूर्णपणे वेडा झाला होता. त्याने स्वतःला एका खोलीत कोंडून घेतलं. ना तो काही खात होता ना कोणाशी बोलत होता. त्याचे आई वडील ही त्याची खूप चिंता करत होते. मोहन म्हणतो की मला एकदा सुहानीची माफी मागायची आहे, कदाचित ती मला माफ करेल आणि तिची इच्छा असेल तर ती त्याच्या मुलाला परत घेऊन जाऊ शकते. परंतु मी आता माझ्या मुलाला माझ्या भावाकडे सोपवलं आहे, कारण तिला संतती नाही. मला माझ्या पहिल्या नवऱ्याला कधीच भेटायचे नाही. मला त्याचा चेहराही पाहायचा नाही. मी दीदीला स्पष्ट नकार दिला की मी त्या नीच माणसाला कधीही भेटणार नाही. तो मेला तरी मला काही फरक पडत नाही. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी माझ्या पहिल्या नवऱ्याला भेटून त्याला माफ करू का?
आणि मी माझ्या मुलाला बहिणीकडे सोपवलं हे बरोबर केलं का, हे मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद.